गुरुजी में ध्यान धरी उसको डर कौन सा है. वाचून पढून पाठ करून सगळे करतील, पण याला गुरुच लागतो. गुरु
सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय.
वाचूनी सापडे न सोय.
सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय.
वाचूनी सापडे न सोय.
धरावे ते पाय आधी त्यांचे, धरावे ते पाय आधी त्यांचे.
आधी त्यांचे, धरावे ते पाय आधी त्यांचे.
एकदा गुरुचे पाय धरल्यानंतर बदलू नका. नवरा केल्यावर नवरा टाकू नका. गुरु केल्यावर गुरुला सोडू नका. भक्ती केल्यावर देव सोडू नका. अशा ज्या तत्वाने जो राहील तर तो जन्मो जन्मीच नरदेह कमील आणि जगावर उपकार करेल. सांगाय करता इंडाचाच बाबा, तुमचे दाणे पैसे हे काही उपयोग नाही याचा, पण याचा विशेष उपयोग आहे. कारण संसारामध्ये ऐश्वर वाढायचं असेल तर पैसा धान्य तुम्ही दान पुण्य करा साधूला, संतांना, विद्यार्थ्यांना, तर तुमचं ऐश्वर वाढेल. कारण देव असा आहे, एक पट घेतो दस पट देतो.